साहेब नमस्कार.
नमस्कार.
मी नामदेव राठोड कन्नड. आज दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस आपण बहाळ, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव, बहाळ ह्या शिवारात आज आलो. तर शेतकऱ्यांनी बघा ज्वारीवरती आपले प्रोडक्ट वापरलं. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की आपण त्यांना काय रिझल्ट मिळालं. आपले ग्रेट लीडर जितेंद्र पाटील साहेब, संभाजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून ज्वारीवरती शेतकऱ्यांनी उत्पादक वापरला. आपण ज्वारीवरती काय फायदा जाणवला आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. भाऊ नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. नितीन उत्तम देवरे.
नि नितीन उत्तम देवरे.
देवरे.
देवरे साहेबांनी ज्वारीवरती आपले प्रोडक्ट वापरलं, सुपर कराप साईनले ऑलराऊंडर. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांना ज्वारीवरती काय वाटलं. तर देवरे साहेब, ज्वारीवर तुम्हाला काय बदल वाटला बघा?
तिची धोप वाढली आहे आणि ती खाला जे बुंदाड ते पण चांगला आहे, तिचा तोटा पण चांगला आहे.
हां, म्हणजे याचं कणसाचं धूप चांगली आहे आणि ख खालचं खालचं बुंदा पण चांगला आहे.
ती चांगली धोप चांगली. हो. खालचं पण चांगलं आहे. बुंदा चांगला.
बघा आपण त्याचं जे हां
चाऱ्याला बी वाढ, चाऱ्याला बी वाढ आहे.
आणि आणि वाढ
बघा आता साहेबांचं म्हणणं आहे चाऱ्याला पण वाढ आहे, चाऱ्याला वाढ आहे, त्याची धूप वाढली आणि देठ बुंदा वगैरे खूप चांगल्या प्रकारचं आपण बघू शकतो.
वाढ आहे.
बघा कणसाचं किती खूप चांगलं. आणि एक विशेष आहे, सगळे एक साथ निसोड आहे असंच ना?
हो हो, एक साथ.
एक एक सरी सरीक आहे ना, म्हणजे एक सारखी निसोड आहे, कुठंच खालीवर नाही.
एकसारखी.
तर हे उत्पन्न वापरून देवरे साहेब तुम्ही समाधान आहात?
हो, समाधान आहे.
धन्यवाद, नमस्कार, अभिनंदन.
चला दोन मिनिटं.